नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 6 जून 2024 बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 4:30 ते 5 लाईन आवक झाली बघू शकता. तर मग काल काही कारणास्तव आपण व्हिडिओ अपलोड केला नव्हता. तर मग चला मग सुरू करूया आजची येवला कांदा बाजार. दररोजचे कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून करून त्यांना येवल्याचे कांदा बाजार कळत जातील. चला मग बघूया आज काय भाव निघले ते. हा बघू शकता ना, आज क्वालिटीचा कांदा एक साईजमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, मोठी साईज आहे, पहिलीच गाडी आहे. काय भाव गेली काका ही?
2150.
कुठला कांदा?
निमगाव.
निमगावचा कांदा बघू शकता मित्रांनो, 2150 गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे, 2150. हा बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर कांद्याला आहे आणि एक साईज आहे, थोडासा मोठा माल मिक्स याच्यात. काय भाव गेला बाया?
2341.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे बघू शकता, 2341 गेला बघू शकता. ही पावती आहे.
एक नंबरला टाका.
हा बघू शकता राश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये कांदा आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा कांदा बघू शकता मित्रांनो, 2170 गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे.
तर कमीत कमी वाढले पाहिजे ना.
हा हा बघू शकता राश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला, नेक्स्ट साईज आहे. काय भाव गेला बाबा? काय भाव गेला?
2150.
कुठला कांदा आहे?
पाराळा.
पाराळ्याचा कांदा बघू शकता, 2150 गेला बघू शकता.
लोकांनी रोज रोज माझा फोटो पाहिला म्हणशील.
पावती ही बघू शकता रास क्वालिटीची बुरकट क्वालिटी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज आहे आणि बुरकट माल आहे सगळा. काय भाव गेले काका? कुठली गोल्टी आहे? नागड्याची गोल्टी बघू शकता, 1100 रुपये गेली बघू शकता जवळून. गोल्टी कलर बुरकट कलर आहे सगळा. ही पावती आहे. हा बघू शकता रास क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टा माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला बघू शकता सगळा गोल्टाची. काय भाव गेला काका?
1900.
कुठला कांदा आहे? नांदूरचा कांदा बघू शकता, 1925 गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे.
किती रे? 1000 किती?
हा बघू शकता सगळा चोपडा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळ्या चोपडा दुबळ का मिक्स आहे, खादड आहे सगळी.
1026.
काय भाव गेली काका ही?
1026.
कुठला माल आहे? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा कांदा बघू शकता, 1026 गेला बघू शकता. ही पावती आहे.
चेअरमनच घ्या भाऊ.
हा बघू शकता राश क्वालिटीचा गोल्टा माल आहे, गोल्टी सगळी बघू शकता, कलर चांगला आहे गोल्टीला बघू शकता. काय भाव गेली काका ही?
1406.
कुठली गोल्टी?
तांबडा.
धामोडीची गोल्टी बघू शकता, 1406 रुपये गेली बघू शकता. गोल्टीची क्वालिटी ही पावती आहे, 1406 रुपये.
ही बघू शकता आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईजमध्ये माल सगळा, कलर चांगला आहे. काय भाव गेला बाया?
2170 गेले.
कुठला कांदा आहे?
पडेगावचे कांदे, पडेगाव.
पडेगावचा कांदा आहे. बघू शकता, 2170 गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकता आज क्वालिटी गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे गोल्टी, सुपर गोल्टी सगळी आणि एक साईजमध्ये. काय भाव गेली काका ही? काय भाव गेली?
1400.
कुठली गोल्टी आहे?
चव्हाण सर, चव्हाण सर.
सवनसरची गोल्टी बघू शकता, 1400 गेली. बघू शकता, पावती आहे.
नाही नाही, पडेगाव.
हा बघू शकता आज क्वालिटी भुरकट क्वालिटी आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे?
आडगाव.
आडगावचा कांदा आहे. बघू शकता, 1850 गेला. आपण गोल्टी क्वालिटी बघू शकता. थोडंसं भुरकट माल मिक्स आहे त्याच्यात. पावती आहे, 1851 रुपये. बारीक साईजमध्ये गोल्टी, थोडीशी तोटा आहे गोल्टीला. बघू शकता, कलर चांगला आहे. काय भाव गेली बाया?
1385.
कुठली गोल्टी आहे?
चिचोंडी.
चिचोंडीची गोल्टी बघू शकता, 1385 गेली. बघू शकता, ही पावती आहे. ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी, तोट्या सगळ्या गाडी भरून झाली आहे. थोडीशी गोल्टी आहे आणि तोट्या सगळ्या गोल्टीला, भुरकट गोल्टी आहे सगळी. काय भाव गेली काका ही?
हे 1250 गेलेले, आडगावची गोल्टी आहे.
आडगावची गोल्टी बघू शकता, 1250 गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडासा दुबळका माल मिक्स याच्यामध्ये, गोल्टा आहे सगळा. काय भाव गेला काका?
चांगले भाव.
कुठला कांदा आहे? चिचोंडीचा कांदा बघू शकता, 1820 गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे आणि भुरकट गोल्टा आहे सगळा. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज आहे. काय भाव गेला काका?
2400 रुपये.
कुठला कांदा आहे?
बादलीचा.
भादलीचा कांदा बघू शकता, 2400 रुपये गेला, हायस्ट गेला हा कांदा आणि कांद्याची क्वालिटी पण एकदम टॉप आहे. ही पावती आहे.
देऊ पैसे आहे का? देऊ नाही ना पैसे.
हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये गोल्टा माल आहे आणि थोडासा मोठा कांदा मिक्स, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? पाराळ्याचा कांदा बघू शकता, 2261 गेलाय. ही पावती आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा. मग कांद्याची क्वालिटी बघ, थोडीशी गोल्टी माल मिक्स आणि गोल्टा कांदा मिक्स, सगळा मिक्स कांदा बघू शकता. फक्त दुबाळ आणि खराब माल नाही त्याच्यात. काय भाव गेला काका?
2189 गेला.
कुठला कांदा आहे?
ओगदी.
ओगदीचा कांदा बघू शकता, 2189 गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे.
2200 गेला जाऊन.
हा बघू शकता राज क्वालिटीचा कांदा आहे. मिडियम साईज गोल्टा बघू शकता कांद्याची क्वालिटी. 2126 गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. कुठला कांदा आहे बाया? गवंडगावचा कांदा बघू शकता, 2126 गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती करत दाखवतोय.
ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता, भुरकट गोल्टी सगळी आणि थोडीशी तोट्या मिक्स बघू शकता गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली काका ही?
1300.
कुठली गोल्टी आहे?
वगदीची.
वगदीची गोल्टी बघू शकता, 1300 रुपये गेली बघू शकता गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे, 1301 रुपये.
टाकला गज पाहून घ्या पाण्याची.
ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी, थोडंसं तोट्या गोल्टीला पण मोठ्या साईजमध्ये गोल्टीने कलर चांगला आहे गोल्टीला बघू शकता गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली काका ही?
1764.
कुठली गोल्टी आहे?
चोपदार वस्ती.
चोपदार वस्तीवरची गोल्टी बघू शकता ना, 1764 गेली बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता रे, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
याला टाका ना. मग येतो ना भरून ते.
कुठला कांदा आहे? नगरसुलचा कांदा बघू शकता, 2251 रुपये गेला आहे बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, कांदे आज क्वालिटी कांद्याची मीडियम साईज सांगा. काय भाव गेला काका?
88.
कुठला कांदा आहे?
येवला येवला.
येवल्यातलाच कांदा बघू शकता, 2188 रुपये गेला आहे बघू शकता. मीडियम साईज मध्ये गोल्टा माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला. ही पावती आहे, 2188 रुपये. हा बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला. गाडीचा बघू शकता एकदम टॉप क्वालिटी. काय भाव गेला काका?
2200, 2227.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा कांदा बघू शकता, 2200 गेला, एकदम टॉप क्वालिटी आहे, कलर एकच नंबर. ही पावती आहे. हा बघू शकता आश क्वालिटीचा कांदा आहे, एक साईज मध्ये मोठा माल आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला बाया? 2200 रुपये गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे, 2290, 2190 रुपये. क्वालिटीचा गोल्टा माल आहे सगळा बघू शकता, बुरकट कलर कांद्याला. काय भाव गेला काका?
2030.
कुठला कांदा आहे?
सावरगाव.
सावरगावचा कांदा बघू शकता, 2030 गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. गोल्टी लहान साईज मध्ये तोट्या सगळ्या बघू शकता. काय भाव गेली काका?
1235.
कुठली गोल्टी?
धानोरा.
धानोऱ्याची गोल्टी 1235 गेली बघू शकता. गोल्टी क्वालिटी धुरकटी सगळी. ही पावती आहे. तिची पार घडी झाली. ही बघू शकता आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, धुरकट माल सगळा. काय भाव गेला काका?
2052.
कुठला कांदा आहे? येवल्यातलाच कांदा बघू शकता, 2052 रुपये गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे आणि थोडंसं बुरकट कलर कांद्याला बघू शकता जवळून. काय भाव गेला काका?
2004 रुपये.
कुठला कांदा आहे?
हा रवांद्याचा आहे.
रवंद्याचा कांदा बघू शकता, 2004 गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकता आज क्वालिटीचा कांदा मिडियम साईज मध्ये माल आहे सगळा, कलर चांगला आहे कांद्याला आणि काय मोठा माल मिक्स आहे बघू शकता का कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
2190.
कुठला कांदा आहे?
निमगाव मठ.
निमगाव मडचा कांदा बघू शकता, 2190 गेला बघू शकता. ही पावती आहे.
हा बघ शकता, मिडियम साईज मध्ये गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट कलर कांद्याला बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
1981.
कुठला कांदा आहे?
सावरगाव.
सावरगावचा कांदा बघू शकता, 1981 गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकता गोल्टीची क्वालिटी, भुरकट गोल्टी बघू शकता गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली काका ही?
1260.
कुठली गोल्टी?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जालाची गोल्टी बघू शकता, भुरकट कलर गोल्टी सगळं 1260 गेली. ही पावती आहे, 1260 रुपये. हा बघ शकता आज क्वालिटीचा मोठ्या साईज मध्ये कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
2197.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जालाचा कांदा बघू शकता, 2197 गेला बघू शकता. ही पावती आहे.
आता मर.
ही बघू शकता आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे, गाडी भरून झाला त्याच्यामुळे गाडी व्हिडिओ काढून बघू शकता. काय भाव गेला काका?
2161.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा कांदा बघू शकता, 2161 गेला बघू शकता. क्वालिटी कांद्याची ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे, कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
पावती 2187.
कुठला कांदा आहे?
आले सर.
नांदेसरचा कांदा बघू शकता, 2187 गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. मोठा कांदा मिक्स आहे, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
2213.
कुठला कांदा आहे काका?
येवला रेल्वे स्टेशन.
रेल्वे स्टेशनचा कांदा बघू शकता, 2204 रुपये गेला बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे, कांद्याची आपण क्वालिटी बघू शकतो, कलर कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका? हो, काय भाव गेला?
2148.
कुठला कांदा आहे? चितोंडीचा कांदा बघू शकता, 2148 गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकता आज क्वालिटी गोल्टी, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा मिडियम क्वालिटीचा, मिडियम साईजचा आणि मोठा माल मिक्स गोल्टीमध्ये बघू शकता. आज क्वालिटी कांदे. काय भाव गेला काका?
1903.
कुठला कांदा आहे? चिचुंडीचा कांदा बघू शकता, 1903 गेला. ही पावती आहे. ही बघू शकता आज क्वालिटी गोल्टी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकतो, तोट्या गोल्टी बुरगट कलर मध्ये बघू शकतो गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली काका ही?
1350.
कुठली गोल्टी आहे? चिचोंडीची गोल्टी बघू शकता, 1350 गेली आहे. ही पावती आहे, 1350. ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकतो, तोट्या बुरकट गोल्टी. काय भाव गेली बाया?
रोड का?
कुठली गोल्टी?
पांजरवाडी.
पांजरवाडीची गोल्टी बघू शकता, 1400 गेली, छोटा शेतकरी आहे. ही पावती. ही बघू शकता आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला आणि मिडियम साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा कांदा बघ शकता, 2212 गेला आहे, कलर चांगला आहे कांद्याला. ही पावती आहे.
ही हा बघू शकता, आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर थोडासा फिकट आहे कांद्याला बघू शकता आणि बुरकट कांदा मिक्स आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? चितोंडीचा कांदा आहे बघू शकता, 2050 रुपये गेला आहे. ही पावती. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा एकदम टॉप क्वालिटी कांद्याची बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? निमगावचा कांदा बघ शकता, 2330 गेला बघू शकता. हायस्ट ही ही पावती आहे.
अय भाऊ, व्हॉट्सअपला टाकू नको हे.
हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, सारख्या साईज मध्ये कांदा आहे. थोडासा फिकट कलर आहे कांद्याला बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
2254.
कुठला कांदा आहे? साताळीचा कांदा बघू शकता, 2254 गेला बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टा आहे सगळा. काय भाव झाला का बाया? कुठला आहे? साताळीचा गोल्टा बघू शकता, 2040 रुपये झालाय बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. आपण पण या कांद्याला कलर चांगला आहे बघू शकता, एकच नंबर क्वालिटी. काय भाव गेला काका?
2189.
कुठला कांदा आहे?
अंचलगाव.
अंचलगावचा कांदा बघू शकता, 2189 गेला आहे. ही पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा गोल्टा माल आणि मिडियम साईजचा कांदा मिक्स आहे. धुरकट कलर कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका?
2190.
कुठला कांदा आहे? भिंगाऱ्याचा कांदा बघू शकता, 2190 गेला बघू शकता. ही पावती, ही पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू, थोडंसं बुरकट माल आहे. काय भाव गेला बाया?
2230.
कुठला कांदा आहे?
नाटेगावात कांदा आहे.
नाटेगावचा कांदा 2230 गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे.
बांडी भुरकी सांगा.
हा बघू शकता, आज क्वालिटीची काय गोल्टी सगळी भुरकी बांडी गोल्टी बघू शकता. काय भाव गेली काका?
1352.
कुठली गोल्टी?
नाटेगावची.
नाटेगावची गोल्टी बघू शकता, 1352 रुपये गेली. ही पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी आहे आणि एक साईज एक कलर आहे. काय भाव गेला काका?
2251.
कुठला कांदा आहे?
पारेगाव.
पारगावचा कांदा बघू शकता, 2251 गेला बघू शकता. ही पावती आहे. ही बघू शकता, आज क्वालिटीचा क्वालिटी माल कलर चांगला आहे कांद्याला बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला?
2247.
कुठला कांदा आहे? पिंपळगाव जालाचा कांदा 2247 गेला बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा एकदम टॉप क्वालिटी मोठ्या साईज मध्ये कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला बाया?
2376.
कुठला कांदा आहे?
कोली खंडाळा.
कोली खांडाळाचा कांदा बघू शकता, वैजापूर तालुका, 2376 गेलाय. ही पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकतो, एक साईज मध्ये गोल्टा माल आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? धामणगावचा कांदा बघू शकता, 2251 गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे.